हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी इंदुबाई माझ्या चॅनलमध्ये तुमचा खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हे बघा, बघू शकताय, मस्त असं आमची गौरी गणपती बसवले. हे अशा पद्धतीनं तुम्ही कसे बसवता का आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे बघा, असे बसवते मी. आणि कसं आहे, याचे पूजाचे दिवस आहे आणि गणपती पण बसवले, गौरी पण बसवलेलं आहे. गणपती तर अगोदरच बसवले आहे. आणि आज कसं गाठी दोऱ्या घ्यायचे दिवस आहे म्हणून केलं. हे आदल्या दिवसाची पूजाची पण आहे हे व्हिडिओ. मग कसं मला टाकणं झालं नाही काय नाही, कामामुळं मी नाही टाकले. आणि तुम्ही बघू शकताय ते असं ह्या पद्धतीनं मी केलं आहे. कसं अगोदर नव्हते आमच्या घरी म्हणून आत्ता आलेले त्या सुनाच्या म्हणून त्याच्यापासून मी करते. बघू शकताय. आणि कसं करतात आमच्याकडं, तुमच्यात कसं करतात का नाही ते पण मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. हे कसं आता लक्ष्मी ज्या दिवशी जेवल्या ना त्या दिवशी संध्याकाळी उद्या सकाळी जे दोरे आपण जे घेतो ना ते दोरे सगळे जेवढे घ्यायचे दोरे त्या प्रमाणात मापून तसे 7, 9, 11, 5 असे ह्या पद्धतीनं दोरे मापून घेऊन मग काय करतात त्या दोऱ्याला सगळे दोरे मापून घ्यायचं, त्यांना जेवण खाऊ घालून त्यांची वटी बांधून झाल्याच्या नंतर संध्याकाळच्याला मग अशा ह्या पद्धतीने हे दोरे काढून घेऊन मग आपल्याला जेवढ जितके लागते तितके दोरे घ्यायचं. त्या दोऱ्याला एक म्हणजे हळदी कुंकान हे करायचं, त्यांना हळदी कुंकू लावून त्यांना पूजा करायचं. आणि पूजा करून ते काय करायचं, सगळं धान्यामध्ये ठेवून द्यायचं. धान्यामध्ये ठेवून देऊन मग सकाळच्याला त्याला आपण गाठी म्हणा दोरे म्हणा जे काय घेतो ना त्याच्यासाठी ते काढून घ्यायचं. मग त्याच्यासाठी साहित्य हो का खारीक, खोबर, हळकुंड, बदाम, गहू, ज्वारी, हे झेंडूचे फुलं, हे आपले दोरे, आगाडा, हराळी, भोपळ्याचं फूल, पान, हे सगळं हे जे काय बी असते का हे झेंडूचं फूल म्हणा पान म्हणा सगळं जे साहित्य हे बघा बघू शकता. सगळं प्रत्येक साहित्य खडीसाखर, गहू, ज्वारी हे असं सगळं असतं आपल्या असते. मग तुम्ही बघू शकताय असं ह्या पद्धतीनं आमच्या घराकडं का कसं करते ती 5, 7, 11, 7 हे असे जेवढक्या बी बाया जितक्या भेटतात ना तितक्या बाया बोलवून आम्ही असं दोरे घेता, दोरे म्हणा किंवा गाठी म्हणा हे घेता. आलेल्या सगळ्या सुवासण्या बायांना हळदी कुंकू लावून घ्यायचं, ते एकमेकांना हळदी कुंकू लावायचं, ते दोऱ्यांना हळदी कुंकू लावायचं. मग सगळं हे जे बी आपलं वस्तू घेतला का त्यांच्यावर पण हळदी कुंकाचं असं हाताने हे करायचं करून मग परत ते दोरे घेऊन झाल्यावर काय करायचं, मग ते जे बी दोरे घ्यायला आलेले बाया गाठी घ्यायला बाया आलेल्या असते ते का मग जे मुख्य आपल्या घरची असते ते बाईच्या वटीमध्ये द्यायला बघतात. ते म्हणतात आली आली लक्ष्मी, लक्ष्मी काय मागते तर धन्याला ओक मागते म्हणते. आली आली लक्ष्मी काय मागते तर मुलं बाळं मागते म्हणते. आली आली लक्ष्मी तर काय मागते, गुरंढोरं मागते. हे असं सगळं म्हणून ना मग हे बाया सुवासनीच्या वटीत देतात ते. मग सुवासनीच्या वटीत देतात. दिल्याच्या नंतर कसं मग ते प्रत्येक आपापल्या ह्याच्यानुसार कोण वटीमध्ये देतं आहे, कोण म्हणजे डोक्यावरती ठेवते. आमच्याकडं कसं मी डोक्यावरती ठेवते, तुमच्याकडं कसं करतात काय नाही मग मला ते पण सांगा कमेंट बॉक्समध्ये. हे बघा, असं हे बघू शकता, असं ह्या पद्धतीने मी डोक्यावरती ठेवले. आणि कसं पूर्वीपासून माझ्या माहेरात पण माझ्या आईच्या इकडं डोक्यावरच ठेवत आले, तर तसं मी पण तसं डोक्यावरच ठेवते. कसं मुळात तर सासरी तर नव्हत्या माहिती नाही, मग माझ्या माहेरी जसं करतो ते मी तसंच करते. हे असं घेतलेले जे काय बी सवाशणी बायाने घेतलेले गाठी घेतलेले ते आहेत ना, ते सगळं नेऊन असं मी डोक्यावरती ठेवते. डोक्यावरती ठेवून मग झाल्याच्या नंतर कसं मग सगळे एकमेकांचं आपलं उखाणे घेणं करणं, मग त्यांना पान सुपारी देणं किंवा चहा पाणी फराळ म्हणा, आता नाही तर साखर तरी का होईना निदान द्यायचं असते हातावरती त्यांच्या. मी असं सगळं करून हे करते. तर मग हे माझा मुलगा जे आहे ना, ते मग आरती करताना ते नारळ होता ना, नारळावरती आपण कापराची आरती करताना मग तेच घेऊन आलता, मधीच ते आलं आहे, तर काही नाही. मग हे बघू शकता, अशा माझ्या पद्धतीने ह्या मी लक्ष्मी बसविते. तुमच्याकडे ते कसे बसवितात काय नाही ते पण मला सांगा. हे बघा, मी असं सगळे घेतो आणि घेऊन कसं प्रत्येकाकडं असंच असेल मला तर वाटतं बरं का, पण माझ्या तरी घरी मी असं आता जसं माझ्याकडं लक्ष्मी आल्या ते आता 5-6 वर्ष झालं आले ती घरी सुनाच्या पायानं आलेले इथं. मग मी असं हे बसवून घेते. आणि आले की जसं मी आता तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे माझ्या आईच्या इथं जसं करते तसंच मी त्या पद्धतीनेच करते. आणि नवीन मी काय कोणाचं बघितलं पण नाही, कोणाचं शिकलं नाही, काही नाही. मग आता मुळात आपल्या घरी माहीत नव्हतं तर कोणाला विचारपूस करायला जायची गरजच नाही पडली. मग जसं माझ्या आईच्यात आहे ते तसं करते. आणि हे बघा, जसं जसं वर्षाला एक एक माहिती होत जाईल तसं तसं करत जाता येतं. मुळात आपल्याला माहिती नव्हतं, सासरी नाही म्हटल्यामुळं मला काय माहीत नव्हतं, त्याच्यामुळं मग आता मी आतापासूनच हे आता करत जाते. मग बघा असं.
अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा. सचिन रावांसारखा जोडदार जन्मोजन्मी हवा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर मायाचे फुल, महेश रावांचं नाव घेते काळ्यांची.
बाप्पांसाठी केले मोदक, बाप्पांसाठी केले मोदक, गौराईसाठी केली पुरणपोळी आणि 16 भाज्यांची आरास. ओंकारचं नाव घेते ओवसाच्या दिवशी तुमच्यासाठी खास.
म्हण. झाड झुंजीचं फुल उमरीचं, बेल पिंपरीचं, पोळी गव्हाची, बहीण भावाची, लेक कोणाची, आई बापाची, सून कोणाची, सासू राणी कोणाची, भरताराची, भरतार भरतार आणा दटी भरावटी, कशा कशानं मोती पोळ्यानं, मोती पोळ्याचा घोसराय, रुक्मिणीची कहाणी, अशी नार शाणी तर संतरामची राणी.
आमच्या घरच्या लक्ष्म्या म्हणा किंवा गौरी म्हणा किंवा कोणी महालक्ष्मी म्हणतं, हे कशा वाटल्या का आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. अशा ह्या पद्धतीनं मस्त असे बसवले मी. कसं जसं मला जमल तसं बसवले. आणि मला सांगा तुम्ही दोरे गाठी घ्यायचं तुमच्याकडं कसं कसं आहे, काय काय नाही ते मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. माझा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला समजेलच मी कसे केले काय नाही ते. मग तुमचं पण मला सांगा. आता इथंच व्हिडिओ संपिते. धन्यवाद.